महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाच्या पदविका अभ्यासक्रमाच्या परीक्षांसह इतर विविध परीक्षा आणि महाराष्ट्र दिनासह सण उत्सवांसाठी ठाणे शहर पोलीस आयुक्त कार्यक्षेत्रामध्ये कोणत्याही राजकीय आंदोलन, मोर्चे आणि निदर्शनास बंदी घालण्यात आली आहे. शिवाय शस्त्र, स्फोटक पदार्थ बाळगण्यास आणि घोषणाबाजी करण्याला मनाई आदेश काढल्याची माहिती ठाणे शहर विशेष शाखेचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे. आपल्या मनाई आदेशामध्ये उपायुक्त गोरे यांनी म्हटलंय की एक मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि मराठी राजभाषा दिन आहे. तसंच सहा मे रोजी राजश्री छत्रपती शाहू महाराज पुण्यतिथी, तर नऊ मे मे रोजी तारखेप्रमाणे महाराणा प्रताप जयंती आणि परंपरेने येणारी शिवजयंती आहे. त्याचबरोबर दहा मे रोजी अक्षय तृतीया, बसवेश्वर जयंती असून दोन मे ते एकतीस मे या कालावधीमध्ये तंत्रशिक्षण मंडळाच्या परीक्षांसह इतरही परीक्षा आहेत. या सर्वच पार्श्वभूमीवर सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था बाधित राहावी यासाठी हा मनाई आदेश काढला आहे. त्यामुळे या काळात कोणतेही शस्त्र, तलवारी, दगड किंवा अगदी क्षेपणास्त्र बाळगणं, जमा करणं आणि तयार करण्याला बंदी आहे. सार्वजनिक रीतीनं घोषणाबाजी, गाणी म्हणणं, वाद्य वाजवणं, त्याचबरोबर चिथावणीखोर भाषणं, मिरवणुकांना बंदी असून पाच किंवा पाचपेक्षा अधिक लोकांनी एकत्र जमणं, जाहीर सभा घेणं, मिरवणुका काढणं यालाही बंदी घातली आहे.